राज्यातील परिचारिका पण केंद्रातील परिचारकाप्रमाणेच काम करतो, तरी आम्हाला शासनाने नर्सिंग नर्सिंग अलाउन्स म्हणून दिला पाहिजे. ही आमची खूप अत्यंत महत्त्वाची मागणी गेल्या दोन हजार सतरापासून मागतोय, तरी शासन आम्हाला त्या मागणीला केराची टोपली दाखवत आहे. म्हणून आम्ही का बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही या पवित्र्यात आहोत.
सर, शासन
परिचारिका आंदोलनाचा दुसरा दिवस, सरकार कधी देणार न्याय कर्मचाऱ्यांना? परिचारिका कर्मचाऱ्यांच्या मागण्या कधी होणार मान्य? परिचारिका कर्मचाऱ्यांचा काम बंद आंदोलनाचा दुसरा दिवस. काय आहेत परिचारिका कर्मचाऱ्यांच्या मागण्या जाणून घेऊयात, चला.
सर, आपल्या संघटनेच्या वतीनं जे तीन दिवसापासून आंदोलन चालू आहे, तर आपल्या या आंदोलनाच्या पाठीमागे कुठल्या मागण्या आहेत आणि आपले काय नियोजन आहे?
नमस्कार, मी पांडुरंग गव्हाणे, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर चा राज्य कार्यकारिणी सदस्य. आम्ही गेल्या तीन दिवसापासून संप पुकारलेला आहे. तरी आमच्या विविध चौदा मागण्या आहेत, त्यापैकी वेतन त्रुटी दूर करा अशी एक आमची मागणी आहे. त्यानंतर आमची आठ ऐंशी आणि वीस टक्के शासनाने जो आत्ताचा सेवा नियम लावलेला आहे तो पण आम्हाला मान्य नाही. परत आमचं पदनाम बदल हे आमची अतिशय जिव्हाळ्याची अशी मागणी आहे. त्यानंतर आम्ही जोखीम भत्ता मागितलेला आहे, जो की केंद्र शासनाला लागू आहे सात हजार दोनशे. आम्ही राज्य राज्यातील परिचारिका पण केंद्रातील परिचारकाप्रमाणेच काम करतो, तरी आम्हाला शासनाने नर्सिंग नर्सिंग अलाउन्स म्हणून दिला पाहिजे. ही आमची खूप अत्यंत महत्त्वाची मागणी गेल्या दोन हजार सतरापासून मागतोय, तरी शासन आम्हाला त्या मागणीला केराची टोपली दाखवत आहे. म्हणून आम्ही का बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही या पवित्र्यात आहोत.
सर, शासनाकडून आपल्याला आतापर्यंत काही प्रतिसाद मिळाला आहे का आणि आपल्या शासनाकडून काय अपेक्षा आहेत?
शासनाकडे प्रतिसाद तुटपुंज्या स्वरूपात मिळाला म्हणायला हरकत नाही. आमची परवा एक बैठक घेतली त्यांनी, पण आम्हाला व्यवस्थित प्रतिसाद दिला नाही. एक तीन ते चार मिनिटाची बैठक घेऊन आम्ही जे मागण्या मांडल्या त्याला उडवाउडीचे उत्तरं देऊन ते निघून गेले. त्यामुळे आम्ही पुढील जोपर्यंत समाधानकारक त्यांच्याकडनं ठोस पाऊल उचललं जाणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही आहे.